कुपवाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं ड्रेनेजमुळे खराब झालेले रस्ते त्वरित दुरुस्त करण्याच्या मागणीसाठी महानगरपालिका कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन. कुपवाडमधील पाण्याची टाकी ते जकातनाकापर्यंत रस्ता, Alishan colony, Hazrat Ladle Mashayekh colony, Jaihind colony, Rumali मळा इथं वाहतुकीसाठी सर्व रस्ते कच्चे आणि खराब आहेत. दरवर्षी पावसाळ्यात नागरिकांचे येथील रस्त्यावरून वाहतूक करताना चिखलामुळे फार हाल होतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष दाऊद मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहराध्यक्ष आशुतोष धोत्रे, मुदस्सर मुजावर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाडच्या वतीनं आज घंटानाद आंदोलन मनपा कुपवाड कार्यालयासमोर पुकारले होते. या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, युवक शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने, अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्ष मुनीर मुल्ला यांनी प्रत्यक्ष आंदोलनात सहभाग घेऊन पाठिंबा दिला. कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, अल्पसंख्याक जिल्हा कार्याध्यक्ष तोहिद शेख, कुपवाड शहर कार्याध्यक्ष अरुण रुपनर, युवक कुपवाड अध्यक्ष दादासो कोळेकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश जाधव, अरबाज मुल्ला, वसीम बागवान, निहाल मुजावर, निहाल इनामदार, नजीर सय्यद इत्यादी पार्टी पदाधिकारी व भागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या आंदोलनाची दखल घेण्याकरता आंदोलनस्थळी सांगली महापालिका बांधकाम विभागाचे अप्पा हलकुंटे, ड्रेनेज विभाग चिदानंद कुरणे, कुपवाड कार्यालय सहाय्यक आयुक्त सचिन सावगावकर, कुपवाड बांधकाम विभाग अशोक कुंभार, विठ्ठल इंगळे, महानगरपालिकेचे अधिकारी आंदोलनस्थळी उपस्थित राहून निवेदन घेतले असता त्यांनी संपूर्ण भागाची पाहणी केली आणि येत्या आठ दिवसात प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्याची हमी दिली. त्यामुळे हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केले. परंतु येत्या आठ दिवसात कामास सुरुवात न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाडच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.